पिंपरखेड तालुका शिरूर येथे पुन्हा एकदा बिबट्याच्या हल्ल्याने खळबळ उडाली आहे. रविवार दिनांक 2 नोव्हेंबर दुपारी उघड्यावर शौचालयासाठी गेलेला रोहन विलास बोंबे, वय वर्ष 12, हा आंबेवाडी पिंपरखेड याच्यावर बिबट्याने झडप घालून त्याला ठार केले आहे. अवघ्या 15 दिवसांपूर्वी याच गावातील शिवन्या शैलेश बोंबे, वय वर्ष 5, हिचाही बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. त्या घटनेनंतर परिसरात लावलेल्या पिंजऱ्यात 4 बिबटे जेरबंद झाले होते. त्यामुळे धोका टळल्याचे मानले जात आहे. मात्र आजच्या घटनेने पुन्हा एकदा भीतीचे सावट पसरले आहे. रोहनच्या मृत्यूनंतर पिंपरखेड आणि जांबूत परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला असून नागरिकांत तीव्र संताप आहे. ग्रामस्थांनी पूर्वीच बिबट्याच्या हल्ल्यांविरोधात आंदोलने केली होती. त्यानंतर माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी भेट देऊन नागरिकांचे सांत्वन केले व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत उपाययोजना निश्चित करण्यासाठी बैठक घेतली होती. तसेच केंद्रीय वन मंत्र्यांशी बिबट्याशी नसबंदी आणि इतर उपाययोजनांवर चर्चा झाली होती. तरीही हल्ले सुरूच राहिल्याने नागरिकांमध्ये वन खात्याविषयी नाराजी व्यक्त केली जात आहे. 15 दिवसात 2 बालकांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू होणे ही अतिशय दुर्दैवी आणि चिंताजनक बाब आहे. प्रशासन आणि वन विभागाने तातडीने ठोस उपाययोजना करून नागरिकांचा जीवित धोका टाळावा, अन्यथा संतप्त ग्रामस्थ मोठ्या आंदोलनाचा इशारा दिला आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.